Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे खूप छान असाल. तर बघा, इथे मी काय करते, वरती तुम्हाला आभाळ दिसत असेल आलेलं काळं काळं, पाऊस येणार आहे. तरी पण मी पाईप लावून इथे गॅलरी धुतीये, कारण की ते पावसाचं पाणी वेगळंच असतं, त्याच्यासोबत माती वगैरे सगळंच येतं. तर मग पहिल्यांदा मी पाईप लावून पाणी धुवून, सॉरी पाणी धुवून <laughs> तर पाईप लावून टेरेस धुवून घेते आणि त्यानंतर मग पडायचा आहे तो पडू दे पाऊस. एकदा वाईप करून घेतलं ना की मग स्वच्छ वाटतं आणि मग त्याच्यानंतर काय नाही वाटणार. पण काही गॅरंटी नाही आहे, कारण तिकडं समोर तुम्हाला दिसत असेल ब्लू असं व्हाईट आकाश आहे, म्हणजे तिकडं आभाळ आलेलं नाही आहे, माझ्याच डोक्यावर आले, माझ्या छतावर, पण ते बहुतेक हवेने निघून जाईल आणि ऊन पण पडेल असं पण होईल. त्यामुळं मी पहिल्यांदा पाणी आलं आहे तसं ना मग पाईप जोडला होता आणि आता इथे वॉश करून घेते टेरेस सगळं. तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि पहिल्यांदाच व्लॉग पाहत असाल तर मी तुम्हाला सांगेन की मी 30 days 30 vlogsचं चॅलेंज घेतलं होतं. त्यातला आज 25वा दिवस आहे, शेवटचे 5 दिवस उरलेत. आणि आता मी असा विचार करते की कोणतं तरी नवीन चॅलेंज घ्यावं, तशी आयडिया मला अजून सुचलेली नाही आहे. आणि तुम्ही जर फर्स्ट टाईम पाहत असाल आणि तुम्हाला जर व्लॉग्स आवडत असतील तर तुम्ही मला सजेस्ट करू शकता की नेक्स्ट मी कोणतं चॅलेंज घ्यावं आणि कमेंट करू शकताय. तर आवडत असतील व्लॉग्स तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. So let's continue. आणि आता बघा, मी आंघोळ वगैरे करून झाली की नाश्ता करणार आहे. त्याआधीच हे सगळं स्वच्छतेचं काम केलेलं बरं वाटतं मला, कारण कबूतर घाण करतात. आणि बघा आता टेरेस किती छान दिसतंय. आणि जसं मी तुम्हाला बोलले तसं बघा पाऊस आलाच नाही आणि आता मस्त ऊन पडले, सो कपडे पण सुकत घालू शकते. आणि हे भिंतीमधून उगवलेल्या झाडाला बघा किती फुलं आलेत, भारी वाटते ना ते टेरेसवरती मस्त. तर इकडे हे काय आहे, मुरमुऱ्याचा काहीतरी नाश्ता आहे जो मला शेजारून आलाय आयता, सो तो आता मी खाते. आंघोळ वगैरे माझी झाली होती आणि एकीकडे मी मशीन पण लावलं होतं. तर आता कपडे पण झाली आहेत, ती पण सुकत टाकते. आणि बघा मी मोबाईल जिथून ठेवलाय ना तिथून ती लिलीची झाडं अशी आली आहेत, तर ते किती छान व्ह्यू आलाय त्याचा, आपोआपच आलाय. ते माझ्या लक्षात पण आलं नव्हतं, कॅमेरा ठेवताना मी पाहिलंच नाही समोर, माझ्या नेहमीच्या सवयीप्रमाणे मी ते ठेवलं होतं, मी प्रमाणे ठेवला तिथे मोबाईल आणि मी गेले होते. तर नंतर आत्ता व्हॉइस ओव्हर करताना मी पाहिलं तर त्याचा मस्त छान लुक वाटतोय तो. तर आता मी इथे माझं फ्रीज क्लीन करायला घेते, कारण की आज थर्सडे आहे आणि आज मार्केटला पण जायचं आहे, सगळ्या सब्जी वगैरे येणार तर ते सगळं भरणार आहे. सगळा फ्रीज रिकामा झाला आहे, कारण मागच्या गुरुवारी मी गेले नव्हते, मार्केटला आणि त्याच्यामुळे ना पूर्ण रिकामाच आहे फ्रीज आणि त्याच्यामध्ये काही घाण पण झालेली नाही आहे, त्यामुळे जस्ट पुसून घेणार आहे मी. कारण की मागच्या गुरुवारी गेले जरी नसले ना मी मार्केटला तरी पण मी तेव्हासुद्धा क्लीन केलेला होता, त्याच्यामुळे आता तो क्लीनच आहे. फक्त थोडंसं मेसी झालं इकडं तिकडं. आणि जे रिकामे झालेले डबे आहेत जसं की फ्रूट्सचे वगैरे ते ना जिथे होते तिथेच होते रिकामे तसेच डबे त्याच जागेवर. सो ते फक्त काढणार आणि पुसून घेणार आहे, बाकी काही जास्त डीप क्लिनिंग नाही करायचं मला. तर आता सगळं फ्रीजमधले जे डबे होते ना ते वॉश करून घेतले मी आणि उन्हामध्ये नेऊन ठेवलेत थोडेसे आता सुकण्यासाठी. आणि इकडे तोपर्यंत ना लाडो पण येईल, सो मी भात लावलाय, डाळ भात. आणि आता इकडे जे मक्का होता ना तो मी परवा तिच्या टिफिनला दिलेला आणि उरलेला जो होता तो फ्रीजमध्ये ठेवून दिलता. पण आता तिने जर पाहिलं तर ते ती मागणार आणि आता फ्रीजमधलं तिला नको, कारण मग पोटात दुखतं. तर मग ती येण्याच्या आधीच मी इथे माझा कारभार चालू आहे, म्हणजे मी आता ते सोलून घेते. आता त्याला चाट असतो ना ते बनवते, नमक आणि तिखट आणि कांदा फक्त टाकायचा. त्याला थोडंसं परत एकदा गरम पाण्यामध्ये नमक टाकून मी शिजायला ठेवले, कारण माझं एक मन म्हणते की राहू दे, गरम थोडंसं केल्यावर काय होते त्याला, खाईल ती. त्याच्यामुळं ना मी परत एकदा आता माझा विचार बदलला आहे आणि मग मी इथे परत एकदा त्याला गरम पाण्यामध्ये टाकलं होतं नमक टाकून उकडायला. आपल्या सगळ्या बायकांचा ना हाच प्रॉब्लेम असतो, आपण टिपिकल इंडियन मॉम म्हणून शोभतोच शोभतो, कारण की आपलं असंच असतं, कशाला उगाच खाऊ दे खाऊ दे असं म्हणून ते पण सगळंच देत राहतो मुलांना, जे ॲक्च्युली खरंच चुकीचं आहे बरं का, पण ते कधी कधी आपल्याला स्वतःच्या मनावर कंट्रोल राहत नाही. आणि तुमचं पण असं होतं का, मला कमेंटमध्ये सांगा नक्की. आणि चला तर आता इथून पुढचा वेळ माझा किचनमध्येच जात असतो आणि लाडो पण येते, तिचा वेट करत करत माझा किचनमध्ये वेळ निघून जातो. तर आता हे सगळं जे काही शूट केलं आहे त्याचं एडिटिंग करायचं आहे, व्हॉइस ओव्हर करायचं आहे आणि व्हिडिओ पोस्ट पण करायचा आहे, टायमामध्ये अपलोड करायचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी आता मला वेळ लागेल. तर चला भेटते आता तुम्हाला मी पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप thank you. आणि व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. So friends, take care and bye.